शेतकरी एकजुटीचा उसाचे पैसे आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. कोण म्हणते देत नाही.
दोन हजार तेवीस चोवीसमध्ये परभणी तालुक्यात श्री लक्ष्मी नरसिंह शुगर कारखान्यानं सत्तावीसशे रुपये भाव डिक्लेअर केलेला होता. त्यानंतर सव्वीसशे रुपये फक्त देण्यात आलेला आहे. शंभर रुपये फक्त काहीच भागामध्ये शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत. आज बाकीचे शेतकरी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. दोन दिवसात उर्वरित राहिलेले शंभर रुपये जर कारखान्याने आमच्या आम्हाला दिले नाही तर प्रमोद जाधव यांच्या घरासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकरी बसतील, पैसे घेतल्याशिवाय उठणार नाहीत, एवढं मात्र यांनी ध्यानात ठेवावं आणि तात्काळ शेतकऱ्यांचे शंभर रुपये राहिलेले त्यांच्या खात्यावर वर्ग करावेत.